खातो आणि आपण म्हणतो, असं काही म्हणत नाही, खाय तूच खाय मग मला उद्याच खायचं, असं तुमच्यापैकी कुणीच म्हणत नाही, मला माहिती आहे, कारण तुम्ही चांगल्या शाळेमधले सांस्कारिक मुलं आहे. मग सकाळी उठतो आपण, आईच्या पाया पडतो आणि आईच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तिने आपल्याला जन्म दिला. पण आपलं पालन पोषण करणारी जी आई आहे, मग तिच्याविषयी कृतज्ञता कधी व्यक्त करायची? तर ती नवरात्रामध्ये करायची. म्हणून इतर वेळेस तुच्छ समजणारी माती आपण देवाऱ्यामध्ये आणतोय, तिची पूजा करतोय. मातीची का पूजा करायची आणि या मुलींना इथं देवी म्हणून का बरं बसवलंय? तर मातीचा गुणधर्म असा आहे की तिच्यामध्ये एक दाणा टाकला की 1000 दाण्याने भरलेलं कणीस ते आपल्याला देते. पुनरुत्पादन करणे, सृजनात्मकता, नवनिर्मिती, नवनिर्मिती करते माती. आणि तेच जे तत्व आहे ते या मुलींच्या अंगामध्ये, ते स्त्री तत्व. आणि म्हणून पुढच्या पिढ्या घडवण्याचं काम स्त्रिया करतात. त्यांच्यातलं जे स्त्रीतत्व आहे ते स्त्रीतत्व जागा करण्याकरता, त्यांचं जागा करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. तर देवीचं जागरण गातात ना, जागरण गोंधळ, आम्ही देवीच्या मंदिरात जायला पाहिजे तर तुमच्याकडे आलो. का बरं आलोय? तर राजमाता जिजाऊ साहेब ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये त्यांचं स्वप्न पाहिलं, त्याला शिकवलं, त्याला रामायण महाभारताच्या गोष्टी सांगितल्या आणि मग त्या शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि त्यांच्या आईचं जे स्वप्न होतं ते 32 मन सोन्याच्या सिंहासनावर स्वतःला राज्याभिषेक करून शिवाजी महाराजांनी आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. आईविषयीची कृतज्ञता अशी व्यक्त केली. तेव्हा जिजाऊ साहेबांनी काय केलं, त्यांच्यातलं स्त्रीतत्व जागं केलं. आणि मला काय करायचंय माझ्या आयुष्यामध्ये, फक्त चूल आणि मूल का, फक्त धुणे भांडेच का, एवढं नाही, तर मला हिंदवी स्वराज्याची स्थापना करायची आहे. हे स्वप्न, ही संकल्पना त्यांनी शिवनेरीवरती शिवाई देवीच्या समोर व्यक्त केली आणि आयुष्यभर पाळली आणि त्यांच्या मुलांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. झाशीच्या राणींनी त्यांच्यातलं स्त्रीत्व जागं केलं आणि दत्तक पुत्र पाठीला बांधून तिने त्या तटावरनं घोड्यासहित उडी मारली आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध झुंज दिली. मेरी झाशी नहीं दूंगी, त्यांच्यातलं स्त्रीतत्व जागं केलं. आपल्या सावित्रीबाई फुले त्यांनी त्यांच्यातलं स्त्रीतत्व जागं केलं. त्यावेळेच्या समाजाने स्त्री म्हणजे एका चौकटीमध्ये जाणारी, फक्त चूल आणि मूल. सावित्रीबाई म्हणाल्या तसं नाही, तर त्या मुलींना शिक्षण दिलं पाहिजे. मग त्या काळातल्या